नमस्कार शेतकरी बांधवांनो, हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज घोडेगाव येथील आपल्या गोठ्यावर ह्या बारा म्हशी हरियाणा येथून विक्रीसाठी आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत ह्या म्हशी आहेत आणि दर आहेत पन्नास हजारापासून तर नव्वद हजारापर्यंत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ही दुसऱ्या वेताची सहा दात म्हैस आहे. ज्या कोणा शेतकऱ्याला अशी खात्रीशीर म्हैस खरेदी करायची असेल, तीन महिन्याची तपासून आणि सहा दात पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड. ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सात महिन्याची तपासून सात महिन्याची तपासून ही म्हैस आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या कोणा शेतकऱ्याला अशी खरेदी करायची असेल त्यांनी हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव बाजार आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. लहान मोठ्या आकाराच्या सर्व क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडे घोडेगाव बाजार येथे उपलब्ध असतात आणि दररोजच्या दररोजसुद्धा आपल्या गोठ्यावर ह्या म्हशी विक्रीसाठी असतात. तरी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील, तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत भाकड म्हशी आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी असतात. आणि शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एकदम अंगाच्या सडाच्या गर्भाच्या बोलीत आपण या म्हशीची विक्री करतोय. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम व्यवस्थित गॅरंटेड अंगाच्या सडाच्या गर्भाच्या बोलीत. पाहू शकता पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या या म्हशी पाच तीन महिन्यापासून सात महिन्यापर्यंत तपासून. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला उद्याच्या शुक्रवारी म्हशी खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. पाहू शकता एकदम व्यवस्थित सेट झालेल्या हरियाणाच्या म्हशी आज घोडेगाव येथे आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, खात्रीशीर खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. अंगाच्या सडाच्या आणि गर्भाच्या बोलीत पूर्ण खात्रीशीर ह्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.